विदर्भाच्या मातीत हिरव्यागार शेतांमधून आणि गावाच्या गल्लीबोळातून एक लहानसा मुलगा खालिद आपल्या निरागस डोळ्यांनी काहीतरी शोधतोय. त्याच्या मनात एक नाव गुंजतंय, छत्रपती शिवाजी महाराज. पण हा खालिद आहे तरी कोण आणि त्याला शिवाजी महाराजांबद्दल का एवढं कुतूहल वाटतंय? हा प्रश्न फक्त खालिदचा नाही, तर आपल्या सगळ्यांचा आहे. कारण ही गोष्ट आहे एका साध्या मुलाची, जो आपल्या छोट्याशा गावात आपल्या भाबड्या मनाने इतिहासाच्या पानांवरून एक महान राजाचा शोध घेतोय आणि हा शोध त्याला थेट फ्रान्सच्या कान्स चित्रपट महोत्सवापर्यंत घेऊन गेला. होय, खालिद का शिवाजी हा चित्रपट, ज्याने साता समुद्रापार जाऊन Marathi सिनेमाचा झेंडा फडकवला. ही त्या मुलाची आणि त्याच्या स्वप्नांची गोष्ट आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. खालिद का शिवाजी ही कथा आहे विदर्भातल्या एका छोट्या गावात राहणाऱ्या पाचवीत शिकत असणाऱ्या खालिद नावाच्या मुलाची. खालिद हा एक मुस्लिम मुलगा आहे आणि त्याच्या धर्मामुळे त्याचे वर्गमित्र त्याला सतत चिडवतात. अफजल खान, अफजल खान असं म्हणत त्याला एकटं पाडलं जातं. या चिडवण्यामुळे खालिदच्या मनात प्रश्नांचं काहूर उठतं. मला याच नावानं का चिडवतात? शिवाजी महाराज कोण होते? त्यांच्याबद्दल असं काय आहे की सगळे त्यांचं नाव घेतात? खालिद हे प्रश्न फक्त त्याच्या मनात ठेवत नाही, तर तो त्याच्या आजूबाजूला, त्याच्या कुटुंबात आणि गावात या प्रश्नांची उत्तर शोधायला लागतो. त्याच्या आईला, आजीला, गावातल्या माणसांना विचारत तो आपला शोध पुढे नेत राहतो आणि हा शोध त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारापर्यंत, त्यांच्या समतेच्या तत्वांपर्यंत घेऊन जातो. हा चित्रपट फक्त खालिदच्या प्रश्नांपुरता मर्यादित नाही. दिग्दर्शक राज मोरे सांगतात, खालिदला पडलेले प्रश्न हे फक्त त्याचेच नाहीत. जाती धर्माच्या नावावर चिडवणूक, भेदभाव सहन करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात असे प्रश्न येतात आणि जर या प्रश्नांची योग्य उत्तरं मिळाली नाहीत तर काहीही घडू शकतं. खालिदच्या या शोधातूनच खालिद का शिवाजी हा चित्रपट तयार झाला, जो एका लहान मुलाच्या नजरेतून शिवाजी महाराजांचं मोठं व्यक्तिमत्व उलगडतो. 2025 मध्ये फ्रान्समधील कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात खालिद का शिवाजी या चित्रपटाची निवड Marché du Film या प्रतिष्ठित विभागासाठी झाली. हा विभाग जगभरातून निवडक चित्रपटांना प्रदर्शित करतो आणि यंदा Marathi चित्रपटांनी यात आपली छाप पाडली. खालिद का शिवाजीसह स्थळ, स्नोफ्लावर आणि जुनं फर्निचर या Marathi चित्रपटांनी कान्समध्ये आपलं स्थान मिळवलं. हा चित्रपट विदर्भाच्या अकोला, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यातील स्थानिक कलाकारांनी साकारला आहे. वऱ्हाडी बोलीत चित्रित झालेल्या या चित्रपटाने प्रेक्षकांचं मन जिंकलं. खालिदची भूमिका क्रिश मोरे याने साकारली आहे, तर प्रियदर्शन जाधव, भारत गणेशपुरे, सुषमा देशपांडे, कैलास वाघमारे आणि स्नेहलता तांगडे यांनी महत्त्वाच्या भूमिका निभावल्या आहेत.
चित्रपटाचे निर्माते मायकेल थवर आणि सुषमा गणवीर यांनी, तर दिग्दर्शन राज मोरे यांनी केलं आहे. संवाद शिवाजी अंडरग्राउंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाचे लेखक राजकुमार तांगडे यांनी लिहिले आहेत. आजच्या काळात जिथे सामाजिक आणि धार्मिक विद्वेषाचं वातावरण आहे, तिथे खालिद का शिवाजी हा चित्रपट एका लहान मुलाच्या नजरेतून बंधुभावाचा संदेश देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य आणि त्यांचे विचार आजही लाखो लोकांना प्रेरणा देतात. त्यांनी स्वराज्य ही संकल्पना मांडली, जी फक्त राजकीय स्वातंत्र्यापुरती मर्यादित नव्हती, तर ती लोककल्याणकारी होती. शेतकऱ्यांच्या शेताला हात न लावण्याचा सल्ला देणारे, समतेचा विचार पेरणारे शिवाजी महाराज आजच्या काळातही तितकेच प्रासंगिक आहेत. राजकुमार तांगडे म्हणतात, आम्ही हा चित्रपट सध्याच्या सामाजिक वातावरणात बंधुभावाची फुंकर घालण्यासाठी बनवला. खालिदच्या भाबड्या प्रश्नांमधून आम्ही शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आणि त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. दिग्दर्शक राज मोरे यांचं म्हणणं आहे की आजकाल इतिहासाला तोडून मोडून सांगण्याचा प्रघात वाढलाय. अशा वेळी चित्रपटासारख्या लोकप्रिय माध्यमातून खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आम्ही खालिद का शिवाजी मधून शिवाजी महाराजांचं खरं चरित्र मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा चित्रपट फक्त एका धर्माबद्दल किंवा फक्त शिवाजी महाराजांबद्दल नाही, तर खालिदच्या प्रवासातून समाजासमोरील ज्वलंत प्रश्न मांडतो, असं ते म्हणाले. खालिद का शिवाजी हा चित्रपट याआधी गोव्यातील IFFI Indian Panorama विभागात अजंठा एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 आणि FIPRESCI India Grand Prix Award 2025 साठी नामांकित झाला आहे. प्रेक्षकांना या चित्रपटाचं नावच आकर्षक वाटतं आणि चित्रपट पाहिल्यानंतर त्याची कथा, वऱ्हाडी बोली आणि विदर्भातील लोकेशन्स यामुळे लोक भावुक होतात. राज मोरे सांगतात, या चित्रपटाची भाषा आणि विदर्भातील रंग प्रेक्षकांना नवीन वाटतात. मुख्य प्रवाहातल्या चित्रपटांमध्ये विदर्भाचं अस्सल चित्रण फारसं दिसत नाही, त्यामुळे प्रेक्षकांना हा चित्रपट खूप आवडला. अनेक मुस्लिम प्रेक्षकांनीही सांगितलं की ही आमचीच गोष्ट आहे. खालिदच्या प्रश्नांना मिळालेलं प्रेम आणि त्याचा शोध प्रेक्षकांना खूप भावला. कान्स चित्रपट महोत्सवातही या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळाला. सुरुवातीला चित्रपटाच्या नावावरून काही गैरसमज झाले, पण चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी त्याचं कौतुक केलं. काही ब्रिटिश निर्माते आणि दिग्दर्शकांनी सांगितलं की खालिदच्या प्रश्नांनी त्यांनाही विचार करायला भाग पाडलं. खालिदला पडलेले प्रश्न हे जागतिक पातळीवरही प्रासंगिक आहेत, असं त्यांचं म्हणणं होतं. राज मोरे हे राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक आहेत. खालिद का शिवाजी ही त्यांची पहिली Marathi फीचर फिल्म आहे. याआधी त्यांच्या खिसा या लघुपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. चित्रकार म्हणूनही त्यांची ओळख आहे आणि त्यांच्या चित्रांमधूनच त्यांना या चित्रपटाची प्रेरणा मिळाली. माझ्या चित्रांमध्ये मी नेहमीच माझ्या आजूबाजूचं वास्तव चितरण्याचा प्रयत्न केला.
खालिद का शिवाजी मधूनही मला एक छान गोष्ट सांगायची होती, असं ते सांगतात. हा चित्रपट फक्त मनोरंजनापुरता नाही, तर तो समाजाला विचार करायला भाग पाडतो. खालिदच्या निरागस शोधातून आपल्याला शिवाजी महाराजांचे समतेचे विचार, त्यांचं लोककल्याणकारी स्वराज्य आणि त्यांचं प्रेरणादायी आयुष्य पुन्हा एकदा समजतं. हा चित्रपट लवकरच चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. तुम्हाला खालिद का शिवाजी या चित्रपटाबद्दल काय वाटतं? या चित्रपटाची कथा, त्याचा सामाजिक संदेश आणि कान्स चित्रपट महोत्सवात मिळालेला मान याबद्दल तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.